नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अखेर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता आणि पीएम किसानचा एकोणीसावा हप्ता हे दोन्ही एकत्र हप्ते येणार आहेत आणि दोन्ही एकत्र म्हणजेच नमो शेतकरीचा सहावा हप्ता तीन हजार रुपयाचा आणि पीएम किसानचा एकोणीसावा हप्ता दोन हजार रुपयाचा असे दोन्ही एकूण पाच हजार रुपये राज्यातल्या पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये येणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरीचा पुढील सहावा हप्ता कोणत्या तारखेला येणार, याचबरोबर पीएम किसानचा एकोणीसावा हप्ता कोणत्या तारखेला येणार, हे दोन्ही हप्ते एकत्र येण्याकरिता शेतकऱ्यांना कोणती कामं करावी लागणार कोणती कामं करावी लागणार याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवंडकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईड या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, अखेर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहाव्या हप्त्याची तारीख फिक्स झालेली आहे. याचबरोबर पीएम किसानच्या एकोणीसाव्या हप्त्याची सुद्धा तारीख फिक्स झालेली आहे, परंतु तारीख मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. परंतु आता हे दोन्ही हप्ते एकत्र येण्याकरिता शेतकऱ्यांना कोणती कामं करावी लागणार आणि खरंच नमो शेतकरीचा सहावा हप्ता दोन हजार रुपयाच्या वरून तीन हजार रुपयाचा येणार का, याच्या संदर्भातली थोडक्यात माहिती पाहूयात. तर मित्रांनो, राज्य सरकारने विधानसभा निवडणुकीला सामोरे जाण्याकरिता आम्ही नमो शेतकरी योजनेच्या निधीमध्ये वाढ करणार अशाच पद्धतीने सांगण्यात आलेलं होतं. सध्या हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि या हिवाळी अधिवेशनामध्ये जर नमो शेतकरीच्या योजनेच्या निधीच्या वाढीबाबत जर तरतूद तरतूद झाली तर येणारा नमो शेतकरीचा सहावा हप्ता जवळपास तीन हजार रुपयाचा येऊ शकतो आणि तरतूद नाही झाली तर नमो शेतकरीचे दोन हजार आणि पीएम किसानचे दोन हजार रुपये हे दोन्ही एकूण चार हजार रुपये राज्यातल्या पात्र झालेल्या नव्वद लाख पन्नास हजार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त आपण तुम्हाला जर सांगायचं झालं तर जवळपास नमो शेतकरी महासन्मान निधी आणि पीएम किसान या दोन्ही येणाऱ्या पुढील हप्त्याचा कालावधी आता सुरू झालेला आहे. नोव्हेंबर म्हणजे मागील महिन्यापासूनच या दोन्ही योजनेच्या हप्त्याचा कालावधी सुरू झालेला आहे आणि कालावधी सुरू झालेला असल्यामुळे आता डिसेंबर महिना चालू आहे आणि या डिसेंबर महिन्यातच या दोन्ही हप्त्याचं वितरण होणार आहे. आणि नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता, पीएम किसानचा एकोणीसावा हप्ता हे दोन्ही हप्ते एकत्र येण्याकरिता शेतकऱ्यांना महत्त्वाची कामं करायचे आहेत, ते म्हणजे लँड रेकॉर्डचं यस करणं अत्यंत महत्त्वाचं आहे, आधार सीडिंग आणि ई के वाय सी हे तिन्ही कामं करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. याच्या व्यतिरिक्त आता काही शेतकऱ्यांना हे जर प्रॉब्लेम समजत नसतील तर राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून महत्त्वाची अशी आता महत्त्वाचं असं काम कर केलेलं आहे, शेतकऱ्यांसाठी सोपं काम करण्यात आलेलं आहे. ते म्हणजे राज्य व केंद्र सरकारनं चारशे अकरा लोकांची टीम निवडलेली आहे पीएम किसान आणि नमो शेतकरीच्या ज्या काही त्रुटी आहेत त्या त्रुट्या दुरुस्त करण्यासाठी, शेतकऱ्यांच्या त्रुट्या दुरुस्त करण्यासाठी हे चारशे अकरा लोकांची टीम राज्यभर निवडली आहे. महाराष्ट्रामध्ये चारशे अकरा लोकांची टीम नमो शेतकरी आणि पीएम किसानसाठी आता तालुका जिल्हा फिरणार आहे आणि ते सर्व प्रश्न शेतकऱ्यांचे सोडवणार असल्या सोडवणार आहेत आणि संपूर्ण नमो शेतकरी योजनेचा हप्ता नाही येणारे शेतकऱ्यांना ते हप्ता येणार आहे, म्हणजे त्यांची कामं दुरुस्त करणार आहे, पी एम किसानचे कामं दुरुस्त करणार आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला सांगायचं झालं तर इतर सुद्धा शेतकऱ्यांचे जे काही कामं आहेत नमो शेतकऱ्यांनी पी एम किसान संदर्भात ते सगळी कामं करणार आहेत. परंतु तुमचा लँड रेकॉर्डचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही लवकरात लवकर तुमचं तहसील कार्यालय, तालु तालुका तल तालुका अधिकारी तालुका कृषी अधिकारी कार्यालय आणि तुमचं तलाठी किंवा ग्रामसेवक यांना तुम्ही भेटू शकता. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो सांगायचं झालं तुमचा आधार सीडिंगचा प्रॉब्लेम असेल, आधारला बँक खातं लिंक नसेल तर तुम्ही लवकरात लवकर इंडियन पोस्ट पेमेंट बँक बँकेचं खातं उघडू शकता. आणि कारण की इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं उघडल्यावर एन पी सी आयला ते चोवीस तासामध्ये कनेक्ट होतं. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो जर तुमचा तुम्ही जर अद्यापर्यंत पी एम किसानची के वाय सी केलेली नसेल तर तुम्हाला पी एम किसानची के वाय सी करणं गरजेचं आहे, कारण की पी एम किसानची के वाय सी केल्यावरच तुम्हाला हे पुढील हप्ते पडणार आहेत. जर तुम्हाला पी एम किसानची आता काही शेतकरी विचारतात की दादा आम्ही पी एम किसानची के वाय सी केलेली आहे, आम्हाला नमो शेतकरीसाठी वेगळी के वाय सी करावी लागेल का? तर याचं उत्तर आहे नाही. तुम्ही पी एम किसानची के वाय सी केलेली असेल तर तुम्हाला नमो शेतकरीसाठी के वाय सी करायची गरज नाही, कारण की पी एम किसानचेच लाभार्थी आपल्या महाराष्ट्र राज्य सरकारनं नमो शेतकरीसाठी पात्र ठरवले आहेत, त्यामुळे तुम्हाला पी एम किसानसाठी वेगळी के वाय सी करण्याची काहीही गरज नाही. तर शेतकरी मित्रांनो पुढचा महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढचा हप्ता कधी येणार आणि पी एम किसानचा पुढचा हप्ता कधी येणार. तर मित्रांनो मी तुम्हाला एक महत्त्वाची अशी माहिती सांगू इच्छितो की नमो शेतकरीचे आतापर्यंत पाच हप्ते वितरित झालेत, पी एम किसानचे अठरा हप्ते वितरित झालेत आणि आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याची प्रतीक्षा राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना लागली आणि पी एम किसानच्या सुद्धा एकोणीसाव्या हप्त्याची प्रतीक्षा राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना लागली. आणि दुसरे एक आनंदाची बातमी म्हणजे शेतकऱ्यांना नमो शेतकरीचा येणारा पुढचा सहावा हप्ता आणि पी एम किसानचा येणारा पुढचा एकोणीसावा हप्ता हे दोन्ही हप्ते एकत्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहेत. जर राज्य सरकारने या चालू असलेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये जर नमो शेतकरीच्या निधीच्या वाढीबाबत जर तरतूद केली तर तीन हजार रुपयाचा पुढचा येणारा येईल हप्ता नमोचा, आणि तसं जर झालं तर नमोचे तीन आणि पी एम किसानचे दोन आणि असे एकूण पाच हजार रुपये राज्यातल्या पात्र झालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत येणार आहेत. तारीख अजून फिक्स झाली नाही, परंतु फिक्स डिसेंबरमध्येच होऊ शकते. याचबरोबर जर हप्ता निधीमध्ये निधीची जर तरतूद नाही झाली तर नमो शेतकरीचे दोन हजार, पी एम किसानचे दोन हजार असे दो एकूण चार हजार रुपये राज्यातल्या पात्र झालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहेत. तर मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी योजना व पी एम किसान योजना या दोन्ही योजनेच्या पुढील हप्त्यासंदर्भात डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटासा अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.